इंडो अखिल कल्याणकारी संस्था यांच्यामार्फत विविध पदांची भरती सुरू आहे. या भरतीत जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष अशा महत्त्वाच्या पदांचा समावेश आहे. जर तुम्हाला सामाजिक दृष्टिकोनातून काम करण्याची इच्छा असेल, तर ही आहे तुमच्यासाठी सुवर्णसंधी. या भरतीसाठी कोणतेही शुल्क नाही. फक्त तुमची तयारी, तुमचा उत्साह आणि समाजासाठी काम करण्याची इच्छा असावी. संस्थेच्या संस्थापक अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली ही भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच आपले नाव नोंदवा आणि सामाजिक कार्याच्या या महान प्रवासात सहभागी व्हा. संपर्कासाठी कॉल करा ॲट तीन नऊ शून्य सात आठ नऊ तीन दोन आठ सात पाच एक सात शून्य शून्य सहा शून्य आठ आठ. लक्षात ठेवा, संधी मर्यादित आहे. आजच नावनोंदणी करा.
नमस्कार, मी इंडो अखिल कल्याणकारी संस्थेचा संस्थापक अध्यक्ष वैष्णव मनोज ढमाळ आपणास विनंती करतो की आपल्या संस्थेमार्फत विविध विविध पदांची भरती सुरू करण्यात आलेली आहे, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि आपल्या पदांची जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष आणि वृक्षारोपण, आपल्या संस्थेचे सामाजिक कार्य कार्यक्रम, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर आणि अनेक इत्यादी विविध विविध उपक्रम आपली संस्था राबवते. तरी सर्वांना विनंती आहे की आपण संस्था पुढे नेण्यास, यशस्वी करण्यास व सहकार्य करावे, अशी ही नम्र विनंती आपणास करतो. धन्यवाद.